नमस्कार, आपण पाहत आहोत NASHIK JANMAT, Nashik शहर व जिल्ह्यातील ठळक घडामोडी. पाहत रहा NASHIK JANMAT.
सध्या सर्वत्र दिवाळीची धामधूम सुरू आहे. दरम्यान दिवाळी निमित्ताने गोदा श्रद्धा फाउंडेशन नाशिक यांच्यामार्फत दरवर्षाप्रमाणे यावर्षी देखील सांज पाडव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोठ्या प्रमाणात नागरिकांनी संगीतमय गाणे ऐकण्यासाठी गर्दी केली होती. दरम्यान या कार्यक्रमाचा आनंद घेतला. गायकांनी श्रोत्यांना मंत्रमुग्ध केलं. शहरातील मान्यवर मंडळींनी या कार्यक्रमासाठी मोठ्या प्रमाणात हजेरी लावली होती. एकूणच मोठ्या आनंदी व उत्साही वातावरणामध्ये हा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाचे आयोजक माननीय श्री सुरेशजी पाटील, कुणाल पाटील सर यांनी श्रोत्यांचे स्वागत केले व आभार मानले.
फूल के ये जहाने जिस किसी ने जहाने साथ पाया तेरा हे देवा श्री गणेश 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 देवा श्री गणेश. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. पूजन भजे वाणी भणे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्याधनं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे कृष्ण हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा.
फोरमन म्हणून जॉब केला. मखमलाबाद हायस्कूल या ठिकाणी शिक्षक म्हणून दोन वर्ष त्यांनी नोकरी स्वीकारली आणि त्यानंतर श्रद्धा लँड डेव्हलपर्स नावाच्या उद्योगाच्या माध्यमातून अण्णांनी हे नाशिक अ, जिल्ह्यातील स्वतःचं प्रस्तर अण्णासारख्या एका कर्मतपस्वीची गाथा अ, त्या निमित्तानं सांगायला हवी, त्यांच्याबद्दल काही माहिती सुद्धा आपल्या सर्वांना द्यायला हवी. आणि आपल्या जवळच्या माणसाबद्दल जेव्हा बोललं जातं तेव्हा एक साथीला घेऊन या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सर्वांना थोडंसं पुढे घेऊन जाईल. यानंतरचं पुढलं गीत मातीशी जोडलेलं आहे, मातीशी जोडलेलं आहे, त्यामुळे ते मातेशी सुद्धा जोडलेलं आहे. कारण भारत देश हा जरी अनेक ठिकाणं सांगता येतील, तिने स्वतःच्या आवाजानं अगदी मैरून टाकलेली आहेत. मराठी फिल्मसाठी श्वेता गायलेली आहे आणि आता.
जोरदार आवाज येऊ दे की. नमस्कार नाशिककर. ये बात सगळ्यांना शुभ दीपावली. ते खूप खूप आभार की त्यांनी आम्हाला इथे आमंत्रित केलं आजच्या दिवशी, आम्हा सर्व कलाकारांना व आमचे गोकुळ सर त्यांचे देखील खूप खूप आभार. मी फार वेळ घेत नाही, गाणं सुरू करते. हे गाणं असं आहे, हे ॲक्च्युली महिषासूर मर्दिनी स्तोत्र आहे. सो इथे सर्व महिला ज्या उपस्थित आहेत त्यांच्यासाठी हे गाणं मी सादर करते.
नन्दित मेदिनी.